जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या स्मार्टअप इंडिया यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महिला व बालविकास विभागाअंतर्गत Maharashtra मध्ये बालसंगोपन योजना राबवण्यात येत आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता कोणत्या आहेत, या योजनेचा लाभ घेतल्यानंतर लाभाचे स्वरूप काय असेल व त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला प्रत्येक वेळेसारखी विनंती करतो की तुम्ही या व्हिडिओला लाईक व शेअर अवश्य करा व त्याबरोबरच जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे नवीन व्हिडिओ अपलोड करताच त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर बालसंगोपन योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक पात्रता कोणत्या आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिली पात्रता आहे या ठिकाणी आई किंवा वडील यापैकी एक पालक नसेल तर शून्य ते अठरा वर्षे वयोगटातील अनाथ मुले, निराधार मुले, बेघर मुले या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर दुसरी पात्रता आहे शाळेत न जाणारे बालकामगार जे आहेत त्यांनासुद्धा या योजनेचा लाभ घेता येतो. त्यानंतर या योजनेचा लाभ मिळाल्यानंतर मित्रांनो, ज्या लोकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे त्यांना चारशे पंचवीस रुपये मासिक अनुदान प्रतिमहा मिळणार आहे. त्यानंतर या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती कागदपत्र लागणार आहे याबद्दल माहिती तुम्ही पाहू शकता. तर रेशन कार्डची झेरॉक्स, आधार कार्डची झेरॉक्स, लाभार्थ्याचा पालकासोबत फोटो, लाभार्थ्याचा जन्म दाखला, शाळेचा बोनाफाईट, पालकाचा मृत्यू झाला असल्यास मृत्यू दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि बँक पासबुक. तर मित्रांनो, जर तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरत असाल तर या योजनेला अवश्य अप्लाय करा व या योजनेचा लाभ मिळवा. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये हीच माहिती द्यायची होती. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर अवश्य करा व त्याबरोबरच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.